नमस्कार सर्वांना, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ज्योतिबा फुले यांच्या जयंती 11 एप्रिल रोजी साजरा केली जाते. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1857 रोजी झाला. सातारा जिल्ह्यात महाराष्ट्रात झाला. महात्मा फुले यांचे शिक्षण आणि सामाजिक कार्य. प्राथमिक शिक्षण पुण्यात मराठी माध्यमातून झाला. माध्यमिक शिक्षण 1842मध्ये पुणे येथे इंग्रजी माध्यमातून झाला. 3 ऑगस्ट 1848 रोजी सावित्रीबाई फुलेंच्या सहकार्याने भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. भारताच्या इतिहासात काही महापुरुषांचे नावे आदराने घेतली जातात. त्यापैकी एक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. तेच महान आणि क्रांतिकारी समाजसुधारक होते. त्यांनी अस्पृश्यता, जाती व्यवस्थेसाठी तत्कालीन सामाजिक रोष पत्करून लढा दिला आणि तो यशस्वी केला. महात्मा ज्योतिबा फुले हे थोर समाजसुधारक होते, म्हणूनच त्यांच्या कर्तृत्वामुळेच त्यांना महात्मा ही उपाधी देण्यात आली होती. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शेवटी निधन 28 नोव्हेंबर 1990मध्ये पुणे येथे झाला. नवीन विचार तर दररोज येत असतात, पण त्यांना सत्यात उतरविणे हाच खरा संघर्ष आहे. धन्यवाद.